नमस्कार. गुरुज्ञान ज्योतिष क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्निल देशपांडे तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. सर्वात गर्वाची आणि आनंदाची बाब म्हणजे नितेश कुमार यांनी भारतासाठी पॅरा ऑलिम्पिकमध्ये बॅडमिंटनमध्ये सुवर्ण पदक घेतलेलं आहे. आपल्याला माहिती आहे पॅरा ऑलिम्पिक म्हणजे काय, की ज्यांचं एखादा अवयव हा आपण काय म्हणूया त्याला, म्हणजे 100% कार्यरत नाहीये, म्हणजे त्याचे बरेचसे असे कॅटेगरीज आहेत, पण ज्याचा अवयव काहीतरी फॉल्ट आहे अशांना पॅरा ऑलिम्पिकमध्ये संधी मिळते. आणि हा जो नितेश कुमार म्हणून हा जो 29 वर्षाचा आपला भारतीय खेळाडू आहे बॅडमिंटनचा, त्याचा पूर्ण एक डावा पाय म्हणजे पूर्ण मेकॅनिकल लावलेला आहे, म्हणजे मांडीच्या जांघा म्हणजे जांघेपासूनच पूर्ण तो पाय कट झालेला आहे. ऍक्सिडेंटमध्ये झाला आहे तो, एका रेल्वेच्या ऍक्सिडेंटमध्ये 2010 साली त्याचा ऍक्सिडेंट झाला आणि त्याला स्वतःचा पाय गमवावा लागला. असा म्हणजे इतके संकट येऊन सुद्धा मनोधैर्य त्याने चांगलं ठेवणं आणि असा अपघात होणं याच गोष्टीसाठी काही ग्रहमान सुद्धा त्याच्यामध्ये कारणीभूत असतात. तोच आपण अभ्यास करायचा आहे आणि त्याची कुंडलीचा आपण अभ्यास करूया. त्याचा जन्म झालाय 30/12/1994 साली, शुक्रवार होता आणि राजस्थानमध्ये त्याचा जन्म झालेला आहे. कुंडलीमध्ये पहिल्या स्थानामध्ये वृश्चिक राशी लिहिलेली आहे, म्हणजे त्याची वृश्चिक रास आहे राशी कुंडलीप्रमाणे. आणि प्रथम स्थानामध्ये चंद्र आणि गुरु हे एकत्र आहेत. ज्यांच्या कुंडलीमध्ये, लक्षात घ्या, ज्यांच्या कुंडलीमध्ये चंद्र गुरु एकत्र असतात अशांना लहान वयामध्येच चांगल्या पद्धतीचं यश प्राप्त होतं. नुसतं यशच प्राप्त होत नाही तर कमी वयात सुद्धा होतं आणि ते चिरकाल टिकणार सुद्धा असतो. त्यांचं मनोधैर्य सुद्धा चांगलं पद्धतीनं स्ट्रॉंग असतो. त्यानंतर धनु राशीमध्ये रवी बुध नेपच्यून आहेत. धनु राशीतले रवी बुध नेपच्यून नशीब आहे की या ठिकाणी मूळ नक्षत्रामध्ये कोणताही ग्रह त्यांच्या कुंडलीमध्ये नाहीये, त्यामुळे धनु राशीतला रवी आणि बुध हा सुद्धा त्यांच्या कुंडलीमध्ये चांगला आहे. कुंभ राशीतला शनी आहे, स्वराशीचा शनी आहे, कुंभ राशीतला अगदी बरोबर 14 अंशावरती आहे. आणि या ठिकाणी आपण बघू शकतो सिंह राशीतला मंगळ सुद्धा त्यांच्या कुंडलीत 9 अंशावरती आहे. म्हणजे ज्यांचा जन्म 30/12/1994 साली झालेला आहे त्यांच्या सगळ्यांच्याच कुंडलीमध्ये हे ग्रहमान असणार आहे.
आता कुंभ राशीचा शनी हा स्वराशीचा आहे आणि सिंह राशीचा मंगळ हा सुद्धा चांगला समजला जातो. एक ड्रॉबॅक सुद्धा ह्याच्यामध्ये असा आहे की ज्यांच्या कुंडलीमध्ये शनी आणि मंगळ हे समोरासमोर येतात, म्हणजे प्रतियोग होतो, अशांना सुद्धा लोखंडापासून, रक्तपातपासून फार जपावं लागतं, अपघातापासून जपावं लागतं. हे आम्ही कुंडलीमध्ये असे काही योग असताना लिहून देतो. आता उदाहरण बघायचं झालं तर ह्यांचंच बघा, रेल्वे अपघातामध्ये झाला आणि पाय त्यांचा कट झाला मांडीपासून खाली. तर या ठिकाणी लोखंडाशी संबंध झाले, त्यामुळे पायाचा प्रश्न झाला आणि रक्तपात सुद्धा त्याच्या ठिकाणी झाला, त्यामुळे कायमस्वरूपीचं त्यांना अधुत्व आलं. परंतु त्यांनी या परिस्थितीवरती पूर्ण पद्धतीनं मात केली, स्वतःचं मनोधैर्य चांगलं ठेवलं. याला सुद्धा ग्रहमान हे कारणीभूत आहे की चंद्र गुरु कुंडलीमध्ये आणि शुक्र सुद्धा जो तूळ राशीमध्ये आहे त्यांच्या कुंडलीमध्ये, तो आयुष्य भरपूर देतो. म्हणजे अपघात फक्त पायावरती निभावला असं आपण म्हणू शकतो. त्यांना आयुष्य भरपूर आहे याबद्दल काहीच प्रश्न नाही. आणि त्यांना सुवर्ण पदक सुद्धा भारतासाठी मिळवणं हा सुद्धा ग्रहमान असा आहे की कुंभ राशीतला शनी हा स्वराशीचा आहे आणि सिंह राशीतला मंगळ हा सुद्धा चांगला उत्तम समजला जातो. आणि ह्यामुळंच त्यांची धाडस, मनोधैर्य आणि शनीनं चिकाटी दिली कुंभ राशीतला, त्यामुळे मनोधैर्य ते चांगल्या पद्धतीनं ठेवू शकले आणि स्पोर्ट्समध्ये त्यांनी चांगल्या पद्धतीनं यश संपादन केलं सिंह राशीचा मंगळ कुंडलीमध्ये असल्यामुळे. आता प्रत्येकाच्याच बाबतीमध्ये ज्यांचा हा जन्म झालेला आहे 30/12/94 प्रत्येकाच्या बाबतीत होणार का, अशी कोणती खात्री या ठिकाणी आपण देऊ शकत नाही की ज्यांचा प्रत्येकाचाच. आता त्यांच्या पायाचाच का संबंध आला हे मात्र त्यांची प्रॉपर कुंडली बघितल्यानंतर आपल्याला कळू शकते. ही आपण राशी कुंडली बघितलेली आहे. प्रत्येकाला वेगवेगळा अनुभव या ठिकाणी होऊ शकतो, कोणाला हात कोणाला पाय अशा पद्धतीनं अपघात होऊ शकतात. पण काळजी करण्याचं कारण नाही, कारण अशा ह्या दिवसात जन्मलेल्या व्यक्तींना आयुष्य हे चांगलं मिळणार आहे, त्यामुळे काळजी करू नका. फक्त वाहन सांभाळून चालवा ही मात्र काळजी तुम्ही 30/12/1994 साली ज्यांचा जन्म झालेला आहे त्यांनी मात्र घेणं गरजेचं आहे. तुम्हाला तुमच्या कुंडलीबद्दल काही प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. 9822119472 हा आपला नंबर आहे. व्हॉट्सअपला तुम्ही मेसेज पाठवा, जन्मवेळ जन्मतारीख, आम्ही नक्की तुम्हाला पूर्ण मार्गदर्शन तुमच्या कुंडलीचं करून देऊ. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. नमस्कार.